नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत दांडी सुकटीचा चिवडा. ही बघा, ही सुकलेली मच्छी आहे दांडी सुकट. आणि आपण बोलवत आहोत N J Bhoir या यूट्यूब चॅनलवरून. साठी लागणारे साहित्य: सालासकट ठेचून घेतलेला लसूण आहे, कढीपत्ता, एक चमचा लाल तिखट आमचा घरगुती मसाला आहे, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. एवढे साहित्य लागणार आहेत. आणि तळण्यासाठी तेल. कढईत आपण तेल घेत आहोत तळण्यासाठी. जास्तीचं तेल नाही घ्यायचं, थोडंच तेल घेऊ, कारण की पुन्हा हे तेल खराब होऊन जातं. तर आपण तेल घेतलं आहे, त्यात तेल तेल गरम करायला ठेवतोय. तर आपण दुसरी बॅच टाकली आहे मच्छी, आणि धुवायची नाही आहे, आपण सुकलेली मच्छी तशीच फ्राय करायची आहे. ती आपल्याला प्रवासात वगैरे नेण्यासाठी खूप उत्तम आहे. पंधरा दिवस तरी हे खराब होत नाही आहे. ही आपण तीन बॅचमध्ये मच्छी फ्राय करून घेतली. आता हे काढत आहोत मच्छी. पूर्ण तेल काढून निथळून घ्यायची मच्छी. टाकत आहोत आपण लसूण. लसूण पण कुरकुरीत असं करून घ्यायचं आहे. आपला दांडी सुकटीचा चिवडा बनवत आहोत आपण. बघा, मच्छी अशी कुरकुरीत झाली पाहिजे, तुटली पाहिजे हाताने, अशी कडक फ्राय झाली पाहिजे. लसूण आपला फ्राय झालेला आहे कुरकुरीत. आता याला काढून घेऊ. कढीपत्ता, कढीपत्ता पण आपण कुरकुरीत असा फ्राय करून घ्यायचा आहे. आता जास्तीचं तेल आम्ही काढून घेतलं आहे आणि यात आता बारीक गॅस ठेवला आहे. यात आपले मसाले टाकायचे आहेत, हळद, लाल तिखट आणि मीठ. सगळे हे आता एकत्र हलवून घेतलं आहे. आता त्याच्यात टाकतोय कढी कढीपत्ता. आणि बघा आपला चिवडा कसा तयार होतोय. आता त्याच्यात मीठ, हळद, लाल तिखट टाकून हलवून घेतलंय. प्रवासासाठी अतिउत्तम आहे हे. आपला दांडी सुकटीचा चिवडा तयार झाला आहे. या तर खायला पनवेलला. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.